रेल्वे सुरक्षा दलाच्या काही पोलिसांनी एका अंध दिव्यांग महिलेस मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार भाईंदर रेल्वे स्थानक परिसरात घडलाय. संध्याकाळच्या सुमारास संबंधित महिला रेल्वे पुलाजवळ वजन काटा आणि दिनदर्शिका विकण्यास बसलेली असताना पोलिसांनी तिला तेथून हटण्यास सांगितले. यावेळी तिच्या कानाखाली मारहाण करण्यात आली, तसेच अंगावर पाणी फेकून तिचा छळ केला, असा आरोप मनसे आणि मराठी एकीकरण समितीने केलाय. ही घटना समोर आल्यानंतर मनसे आणि मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी तत्काळ महिलेस मदत करत संबंधित पोलिसांवर कडक कारवाईची मागणी केली. मनसे शहराध्यक्ष संदीप राणे यांनी या घटनेचा तीव्र निषेध करत अठ्ठेचाळीस तासांच्या आत दोषी पोलिसांवर शिस्तभंगाची कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. अंध महिलेसोबत झालेल्या या अत्याचारामुळे परिसरात संतापाचे वातावरण असून प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी वाढत आहे.
त्या दिवशी त्या दिवशी काय झालेलं?
हा
काय माहिती ताई, माझं आहे का पहिल्यापासून सांगा, कारण आम्ही रेकॉर्डिंग करतो.
हा
शांत थोडं जवळ सांगा ताई.
सर, मी एक निराधार अ, महिला आहे. त्यासाठी मला काही कमवण्याची माझ्याकडे काही हे नाहीये. त्यामुळे मला एका संस्थेने व- वजन काटा दिलेला आहे. तर अ, माझ्याकडून जो अ, पहिला ब्रिज लागतो त्या ब्रिजवर मी अ, दोन तासासाठी मी धंदा करते फक्त आ- सहा ते आठ. आणि ती लोक मला रोज येऊन आर पी एफ वाले उठवून लावतात, अ, बोलतात की धंदा करायचा नाही म्हणून. आणि त्या दिवशी मी म्हटलं नाही म्हणून, मी जाणार नाही, मी उठणार नाही. तर त्याबरोबर त्या लोकांनी मला मारायला सुरुवात केली आणि नंतर खेच माझा माल वगैरे ब- ब- हे केला, अ, काढला, खेचून काढला आणि त्यांनी मला खेचत खेचत जिन्यावरून धडपडत धडपडत मला त्यांनी अ, खाली अ, सहा नंबरच्या ऑफिसपर्यंत मला खेचत खेचत आण- आणलं, कुत्र्यासारखं खेचत आणलं, थोबाड्यात मारत आणलं, पाणी ओतत आणलं माझ्या अंगावर वगैरे, असा मला त्यांनी त्रास दिला. आणि माझ्या बॅगेमधलं जे एटीएमचं वगैरे माझं म्हणजे कार्डचं हे होतं ते सुद्धा गहाळ झालंय. माझे आता आधार कार्ड वगैरे काहीच माझ्याकडे नाहीये. ती लोक मला नेहमी त्रास देतात. मी निराधार आहे, मी काय करणार सांगा तुम्ही. दोन तासात.
नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष, महाराष्ट्र सेना, मीरा भाईंदर. हे बघा, आज आमच्याबरोबर अ, सावंत ताई आमच्याबरोबर आहेत, त्याचबरोबर पार्टे साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, शिंगाडे साहेब आहेत, श्रेयस सावंत आहेत. आम्ही सर्व समाजसेवक आहोत. या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत.
दोन चार दिवसापूर्वी या ठिकाणी अ, ताईंबरोबर एक घटना घडली. भाईंदर अ, पोलीस अ, रेल्वे स्टेशन या ठिकाणी या ताई बसत होत्या. या ठिकाणी वजन काटा घेऊन बसत होत्या आणि काही कॅलेंडर घेऊन बसत होते. तर त्यांना त्या ठिकाणी या ठिकाणचे जे पोलीस होते, रेल्वे पोलीस, यांनी या ठिकाणी अ, त्यांना मारहाण केली आणि या ठिकाणी उचलण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. लक्षात घ्या, मला हे हे कळत नाहीये की माणुसकी धर्म मेलाय का जिवंत आहे, हा मोठा प्रश्न लोकांच्या समोर आहे. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी ही बाई बिचारी वीस ते पंचवीस रुपये रोज कमवणारी आणि ह्याला तुम्ही अक्कल नाही आणि बाकीचे परप्रांतीय तुम्ही या ठिकाणी अं, त्यांचे लाड करताय का? हे खपवून घेतलं जाणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही रेल्वे पो- पोलिसांनी अधिकाऱ्यांना भेटायला आलेलो. या ठिकाणी आम्ही निवेदन दिलंय, marathi एकीकरणच्या वतीने आम्ही लेटर दिलेलं आहे की त्या ठिकाणी त्याच्या अठ्ठेचाळीस तासात त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ज्या ज्या व्यक्तीने ज्या ह्याला मारहाण केली आहे, मग ते लेडीज कॉन्स्टेबल असू दे किंवा जेंट्स कॉन्स्टेबल असू दे, ह्यांच्यावर जर यांनी मारहाण केलंय त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना सस्पेन्शनची ऑर्डर निघायला पाहिजे. ही आम्ही त्यांना त्यांच्या अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. आणि जर याच्यावर का- कारवाई नाही झाली आणि अं, ह्या व्यक्तीला आम्ही त्या ठिकाणी फक्त दोन तास बसवती, पण आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही उद्या चार तास बसा, कुठली परवानगी आम्ही काढणार नाही. जर हात पाय चांगले असते तर आम्ही नक्कीच तिच्या बाजूने उभं राहिलो नसतो, पण आज तिच्या तिच्या डोळे नाहीत, लक्षात घ्या, आज डोळे नाहीत, त्या बिचारीचं काय व- घरची परिस्थिती नाही, कुणा मायबाप तिचा कोण नाही, आज तिला मदत करण्याची आम्ही भूमिका ठरवली आहे. त्यामुळे आम्ही कुठला पक्ष म्हणून कुठल्या जाती धर्मासाठी आलेलो नाही, एक माणुसकी धर्म पाळण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे कळकळीची विनंती करतो, कुठला अधिकारी ह्यानंतर यांना त्रास देईल त्यात तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल, हे पण तुमच्या या माध्यमातून सांगतोय. आता कृष्णा जाधव असतील या marathi एकीकरणाचे, ते आपल्या दोन शब्द मांडतील.
खरं तर या महाराष्ट्रामध्ये marathi माणसाला वाली कोण उरलेला नाही असंच आपल्याला दिसतंय. आज ही अंध आणि नेत्रहीन महिला आपला उदरनिर्वाह करण्यासाठी या रेल्वे स्टेशनवरती वजन काटा आणि दिनदर्शिका विकण्यासाठी बसत होती, मात्र तिला तिथे बसून देत नाहीत. माझ्याकडे या मोबाईलमध्ये प्रत्येक रेल्वे स्टेशनचे ब्रिज आहेत, त्या ब्रिजवरती परप्रांतीय कशा प्रकारे आपले बस्तान मांडून बसलेले आहेत, मग त्यांचा त्रास होत नाही का रेल्वे प्रशासनाला? मग फक्त ह्या अंध महिलेचा त्रास होतोय का? आज तुम्ही जर पाहिलं तर रेल्वे स्टेशनच्या प्रत्येक चर्चगेट पासून ते विरार पर्यंत ते डहाणू पर्यंत प्रत्येक रेल्वे स्टेशनवरती जे स्टॉल आहेत ते सर्व जैन, मारवाडी, उत्तर भारतीय, यादव बिदव यांच्या नावावरती आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जे चर्मकार समाजाची लोक बसतात अगदी चर्चगेट पासून विरार पर्यंत ते सर्व उत्तर भारतीय. का marathi माणसात चर्मकार समाजात ते marathi माणूस नाही आहेत का? मग त्यांना तिथे जागा का दिली जात नाहीये? हे स्टॉल marathi माणूस चालवण्याच्या योग्य नाही का? मग marathi माणसाला स्टॉल का दिले जात नाहीयेत? असे अनेक प्रश्न या रेल्वे प्रशासनामध्ये आहेत आणि रेल्वे प्रशासन अतिशय मुगरुरीपणा करतं या महाराष्ट्रामध्ये marathi भाषाच्या विरोधात, marathi संस्कृतीच्या विरोधात आणि marathi माणसांच्या विरोधात. पण यापुढे हा मुगरुरीपणा सर्व marathi माणसं हाणून पाडतील आणि खपवून घेतला जाणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी, याची नोंद घ्यावी.
आणि या ताईंना आम्ही आता आश्वासन दिलेलं आहे, ते उद्यापासून त्याच ठिकाणी जे दोन तास बसत होते त्या दोन तासाच्या ऐवजी चार तास बसणार आणि त्याच ठिकाणी बसून व्यवसाय करतील. काही दिवसानंतर आम्ही त्यांची अ, संदीपजी राणे साहेब आहेत, इतर काही इथले स- समाजसेवक आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना एक व्यवस्थित स्टॉल देऊ, जेणेकरून ते त्यांचा उदरनिर्वाह करतील.